महाराष्ट्र के मशहूर कीर्तनकार हरिभक्त पारायण श्रीमती सौ वनिता ताई प्रकाश पाटील व वडुनगर ग्राम पंचायत माजी सरपंच और शालेय शिक्षण समिति अध्यक्ष प्रकाश पांडुरंग पाटील तथा समस्त पाटील परिवारों द्वारा अपने निवास स्थान भिवंडी तालुका के वडुनगर गांव में इक्कीस दिवसीय गणपति बप्पा को विराजमान करके बड़े आदर व श्रद्धा के साथ पूजा अर्चना करते हुए सभी देशवासियों को गणेश उत्सव की शुभकामनाएं दी तथा गणपति बप्पा से सुख समृद्धि की प्रार्थना की।
गावचाच इतिहास सांगतो की ह्या गावामध्ये पहिले एक कुटुंबाने एक गणपती असायचा, पण आता गणपतीबद्दल सर्वांच्या मनामध्ये एवढी ओढ आणि प्रेम आणि आपुलकी आणि श्रद्धा झालेली आहे की प्रत्येक घराघरामध्ये गणपती बसवले गेलेले आहेत. आणि ह्या गावची परंपरा अशी आहे की ह्या गावामध्ये सर्व सण एक खेलीमेलीने आणि आनंदाने होतात. तसंच प्रकारे दहा दिवसाचे गणपती खूप म्हणजे सर्व आनंदाने आणि खेलीमेलीने सर्वांनी म्हणजे त्यांचं स्वागत केलं आणि त्यांचं दहा दिवसाचं विसर्जन पण झालं. त्याच्यानंतर गावामध्ये जवळजवळ चौदा गणपती आहेत एकवीस दिवसाचे आणि ते चौदा एकवीस दिवसाचे गणपती जिथे जिथे आहेत त्या त्या घरामध्ये खूप म्हणजे वातावरण आनंदी प्रफुल्लित आहे आणि उत्साहाचं आहे आणि एकदम अध्यात्माचं आहे.
तसं बघितलं तर माझ्या वडिलांचं वय वर्ष सत्याऐंशी आणि माझ्या वडिलांना मी विचारलं, बाप्पा आपल्या घरी कधी विराजमान झालेले आहेत, तर माझ्या वडिलांना सुद्धा माहीत नाही. तर बाबांच्या माझ्या माझ्या वडिलांच्या जन्माच्या अगोदर आता सत्तेचाळीस प्लस म्हणजे मला वाटतं शंभर प्लस असू शकतात, पण येणारा दोन हजार सव्वीसचा गणेशोत्सव हा शंभरावा आम्ही साजरा करणार आहे. आणि एकवीस दिवसाचं जे गणपती आम्ही बाप्पा इथे ठेवलेले की एक आम्ही नवस बोललेलो होतो. माझी मिसेस म्हणजे माझी पत्नी, खरोखर आम्ही कीर्तनाला जात असताना नांदेड वाशिम इथं आमचा मोठा कार अपघात झाला आणि त्या अपघातातून आम्ही वाचलो, ही बाप्पांची कृपा. तर बाप्पांची कृपा नसती ते एवढा मोठ्या अपघातातून आम्ही वाचू शकलो नसतो. आणि माझ्या पत्नीनी बाप्पाने नवस केला गेल्या वर्षी की बाप्पा मला चालू दे, मला मग कीर्तनच करू दे. आणि बाप्पांनी ती हाक ऐकली आणि खरोखर माझी पत्नी पाच महिन्यात कीर्तन करायला लागली. याला कारण बाप्पाची खरोखर कृपा म्हणावी लागेल, कारण अपघाताच्या वेळेस माझ्या पत्नीला किंवा मला असं वाटलं होतं की माझी पत्नी कधी आयुष्यात चालू शकत नाही, एवढा मोठा अपघात, जागेवरच दोन्ही हात पाय गेलेले होते, अपंग झाली होती. ही बाप्पांची मेहरबानी. आणि गावाबद्दल सांगावं तर आमचं वडूनवघर गाव हा परमार्थिक गाव, अतिशय परमार्थिक गाव, कलाकारांनी अक्षरशः भरलेला गुणवंत गाव. आणि या आमच्या वडूनवघरमध्ये मला वाटतं साडेतीनशे पावणे चारशे घरगुती गणपती आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये एवढे घरगुती गणपती कुठेच नाही तेवढे वडूनवघरमध्ये आहेत. आणि आमच्या घरी बघा, ही आमची मुली आहेत सगळ्या, अठरा मुली आहेत. सांगली, सातारा, मग नगर असतील, नाशिक असेल, इथल्या सगळ्या मुली ह्या इथे कीर्तनाचं शिक्षण घेत आहेत. आणि कीर्तनाचं शिक्षण घेत असताना रोज इथे हरिपाठ काकडा होतो. खऱ्या अर्थाने ही पावनभूमी त्या मुलींच्या याच्यामध्ये झालेली आहे. माझ्या परिवारातर्फे एक माजी सरपंच म्हणून माझं गाव वडूनवघर गाव हे सुख समृद्धीचं राहो ही बाप्पाजवळ प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो.
जीवन पथ हा अवघड झाला, जीवन पथ हा अवघड झाला, कुठवर सांग फिरू.